16 सप्टेंबरला मिळणार पारंपरिक खेळांची रंगतदार मेजवानी, 5 लाख रुपयांची आकर्षक बक्षिसे. भागीरथी महिला संस्थेच्या सौ. अरुंधती महाडिक यांची माहिती.
धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडीच्या प्रेरणेतून भागीरथी महिला संस्था, भागीरथी युवती मंच, भागीरथी नागरी सहकारी पतसंस्था आणि भाजपच्या वतीनं दरवर्षी पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केली जाणारी झिम्मा फुगडी स्पर्धा यंदा 16व्या वर्षी भव्यदिव्य पद्धतीनं होणार आहे. मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी महासैनिक दरबार हॉल, सर्किट हाऊस शेजारी, लाईन बाजार इथं ही स्पर्धा रंगणार असून तब्बल 5 लाख रुपयांची आकर्षक बक्षिसं यासाठी ठेवण्यात आली आहेत, अशी माहिती भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी दिली आहे. गेल्या 12 वर्षापासून आयोजित होत असलेली ही स्पर्धा खासदार धनंजय महाडिक आणि अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली आहे. झिम्मा, घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचवणे, काटवटकाणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडा घोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा गटांमध्ये स्पर्धा होणार असून पहिल्या क्रमांकाच्या संघाला 25,000 रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी 20,000 रुपये, तिसऱ्या क्रमांकासाठी 15,000 रुपये, तर चौथ्या ते सहाव्या क्रमांकांसाठी प्रत्येकी 5,001 रुपये आणि सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. याशिवाय 501 रुपयांपासून 5,000 रुपयांपर्यंत वैयक्तिक बक्षीसही ठेवली आहेत. या स्पर्धेसाठी कोणतीही प्रवेश फी नसून सहभागी सर्व महिलांसाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, पारंपरिक खेळामुळे सांघिक भावना आणि आत्मविश्वास वाढावा, मराठी संस्कृतीचं जतन व्हावं या हेतूने हा उपक्रम राबवला जातोय. जिल्ह्यातील शहरी तसंच ग्रामीण भागातील महिलांचा यंदाही मोठ्या संख्येनं सहभाग अपेक्षित आहे. स्पर्धेसाठी फॉर्म भरण्याची अंतिम तारीख शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 असून फॉर्म तालुकानिहाय प्रतिनिधींकडे तसंच भागीरथी कार्यालय, ताराराणी चौक इथं उपलब्ध आहेत. या स्पर्धेसाठी 40 परीक्षक, 15 निवेदिका आणि 60 स्वयंसेवकांची टीम सज्ज आहे. स्पर्धेचा आनंद घरबसल्या घेता यावा यासाठी चॅनेल बीच्या वतीनं थेट प्रक्षेपण होणार असून विविध टीव्ही मालिकांमधील लोकप्रिय कलाकार आणि काही चित्रपट कलाकारही स्पर्धेला हजेरी लावणार आहेत. अधिक माहितीसाठी 0231 262 5577 किंवा 9075217788 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन अरुंधती महाडिक यांनी केलं. या प्रसंगी वैष्णवी महाडिक आणि मंजिरी महाडिक उपस्थित होत्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.